नमस्कार. सुरुवात एका अगदी ताज्या आणि काय म्हणतात त्याला उत्सुकता वाढवणाऱ्या बातमीने करूया. महाराष्ट्राला आपला पहिला विला काचेचा पूल मिळाला आहे, तोही सिंधुदुर्गातल्या नापणे धबधब्यावर.
आणि ही फक्त एक अ, म्हणजे पर्यटनाची जागा नाहीये, तर कोकण पर्यटनाला एक मोठी दिशा देण्यासाठी जी योजना आहे ना, सिंधुरत्न समृद्धी पर्यटन योजना, त्याचा हे एक महत्त्वाचा भाग आहे.
म्हणजे हे फक्त एक पूल नाही, तर एका मोठ्या व्यापक विचाराचा भाग आहे म्हणायचं. चला तर मग या प्रकल्पाबद्दल जी माहिती आपल्याला मिळाली आहे त्यावर जरा सविस्तर बोलूया. बावीस जुलै दोन हजार पंचवीसला उद्घाटन झालं आणि आता हा पर्यटकांसाठी खुला पण झालाय.
नक्कीच. आपण बघूया की याची रचना कशी आहे, त्यामागचा विचार काय आहे, पर्यटनांसाठी काय महत्त्वाचं आहे आणि एकूणच याचं महत्त्व काय आहे, यावर आपण बोलू. ठिकाण आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातला वैभववाडी तालुका आणि तिथे नापणे धबधबा. वैभववाडी रेल्वे स्टेशनपासून अगदी जवळ आहे, म्हणजे फक्त तीन किलोमीटरवर.
आणि खर्च जवळपास नव्याण्णव पॉईंट त्रेसष्ट लाख रुपये खर्चून हा पूल उभारलाय असं कळतंय. सिंधुरत्न समृद्धी पर्यटन योजनेअंतर्गत. ही योजना नक्की काय आहे, थोडं सांगता येईल का? म्हणजे नेमका उद्देश काय?
ही जी सिंधुरत्न समृद्धी पर्यटन योजना आहे ना, ती खास करून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पर्यटनाला वाव देण्यासाठी बनवली आहे. यात फक्त नवीन आकर्षणं बनवणं नाहीये, तर स्थानिक पातळीवर ज्या पायाभूत सुविधा लागतात त्या सुधारणावर पण भर आहे, जेणेकरून पर्यटकांना चांगला अनुभव मिळेल आणि स्थानिकांना पण त्याचा फायदा होईल. हा जो खर्च आहे तो फक्त पुलाचा नाही, तर त्या सगळ्या परिसराच्या विकासाचा भाग आहे.
अच्छा. आता पुलाकडे येऊया. रचना तर एकदम खास दिसतीये. साधारण बावीस मीटर लांब आणि दोन मीटर रुंद. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती छत्तीस मिलीमीटर जाडीची टेम्पर्ड काच वापरलीये. म्हणजे अक्षरशः पायाखालून धबधबा वाहताना दिसणार.
अगदी, तोच तर थरार आहे त्याचा. आणि हो, सुरक्षिततेची पण पूर्ण काळजी घेतलीय. रंगीत रेलिंग्ज आहेत, मग लाकडी डिझाईनच्या पायऱ्या आहेत, त्यामुळे ते दिसायला पण छान वाटतं आणि सुरक्षितही आहे. आणि अजून एक, तिथे फुलपाखरू सेल्फी पॉइंट पण तयार केला आहे, म्हणजे तरुणाईसाठी खास आकर्षण.
हो ना, म्हणजे सौंदर्य आणि सुरक्षितता दोन्ही गोष्टी साधल्या आहेत. कल्पनाच केली तरी भारी वाटतंय. धबधब्याच्या बरोबर वर उभं राहायचं आणि पायाखालून पाणी वाहताना बघायचं, विशेषतः पावसाळ्यात, म्हणजे साधारण जून ते सप्टेंबर, जेव्हा तो धबधबा अगदी जोरदार वाहत असतो.
हो, तेव्हा तर अनुभव खूपच वेगळा असेल निश्चितच. पण काही गोष्टी आहेत ज्या पर्यटकांनी लक्षात घ्यायला हव्यात. पूल सकाळी आठ ते संध्याकाळी सहा ह्याच वेळेत खुला असतो आणि तिथे जाणारे रस्ते डांबरी असले तरी थोडे अरुंद आहेत.
अच्छा.
त्यामुळे मोठ्या गाड्या किंवा ज्यांना फार अनुभव नाहीये गाडी चालवण्याचा, त्यांना थोडी अडचण येऊ शकते.
म्हणजे स्वतःच्या छोट्या गाडीने किंवा स्थानिक वाहनांनी जाणं जास्त बरं पडेल.
हो, ते जास्त सोयीचं ठरू शकतं.
आणि तिथे पोहोचल्यावर सुविधांचं काय? म्हणजे टॉयलेट्स, चेंजिंग रूम्स वगैरे, कारण अशा ठिकाणी गरज पडतेच.
हो, सध्या त्याचं काम सुरू आहे, शौचालय आणि चेंजिंग रूम्सचं. लवकरच ते पूर्ण होईल असं वाटतंय. पार्किंगची जागा सध्या थोडी कमी आहे, पण ती वाढवण्याचं पण काम चालू आहे. माहितीसाठी मराठी आणि इंग्रजीमध्ये फलक लावले आहेत तिथे.
आणि प्रवेश शुल्क काही आहे का?
त्याबद्दल अजून निश्चित माहिती नाहीये. कदाचित अगदी नाममात्र असेल किंवा सध्या तरी नसेलही. तिथे गेल्यावर स्थानिक प्रशासनाकडून खात्री करून घेणं चांगलं राहील. हे पण लक्षात घ्यायला हवं की अशा नवीन ठिकाणी सुविधा हळूहळू विकसित होतात.
बरोबर आहे. पण या सगळ्यामुळे एक गोष्ट नक्की आहे की कोकण पर्यटनाला एक नवीन ओळख, एक नवीन आयाम मिळेल. राज्यातला पहिलाच काचेचा पूल आहे हा, त्याची उत्सुकता तर असणारच.
हो, नक्कीच. हा एक युनिक सेलिंग पॉइंट म्हणजे यू एस पी ठरू शकतो कोकण पर्यटनासाठी. आणि यामुळे फक्त पर्यटक वाढतील असं नाही, तर स्थानिकांसाठी रोजगाराच्या संधी पण तयार होतील. म्हणजे छोटे खाद्यपदार्थ विकणारे असतील, गाईड असतील, टॅक्सीवाले, अनेकांना फायदा होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पर्यावरणाला कमीत कमी धक्का लावून, म्हणजे इको टुरिझमला चालना देण्याचा हा एक प्रयत्न दिसतोय.
म्हणजे निसर्गाचा अनुभव घ्यायचा, पण त्याचबरोबर स्थानिक अर्थव्यवस्थेला मदत करायची आणि पर्यावरणाची काळजी पण घ्यायची संधी.
अगदी बरोबर. पण याचं यश फक्त किती पर्यटक येतात यावर अवलंबून नाहीये. या पुलाची आणि परिसराची देखभाल कशी केली जाते हे महत्वाचं आहे. कारण वाढत्या पर्यटनाचा तिथल्या निसर्गावर आणि स्थानिक लोकांच्या जीवनावर काय परिणाम होतो याचा समतोल साधणं खूप गरजेचं ठरेल. जगभरात बघितलं तर अशा प्रकल्पांच्या देखभालीचा खर्च आणि सुरक्षिततेची आव्हानं पण मोठी असतात, ते विसरून चालणार नाही.
खरंय. तर अ, नापणे धबधब्यावरचा हा काचेचा पूल हे फक्त एक नवीन आकर्षण नाहीये, तर महाराष्ट्राच्या आणि विशेषतः कोकणच्या पर्यटनामध्ये एक नवीन पर्व सुरू करण्याची क्षमता यात नक्कीच आहे. निसर्गाच्या अगदी जवळ एका आधुनिक रचनेतून धबधबा अनुभवण्याची संधी.
हो, पण अ, ही उत्सुकता आणि हा विकास शाश्वत कसा राहील हा खरा प्रश्न आहे. म्हणजे पर्यटनाचा विकास आणि पर्यावरणाचं रक्षण यातला समतोल साधला गेला तरच या प्रकल्पाचं खरं यश म्हणता येईल.
आणि जाता जाता श्रोत्यांसाठी एक विचार, असे जे पर्यटन प्रकल्प उभे राहतात त्यांचा विकास करताना स्थानिक संस्कृती आणि पर्यावरण यांचा दीर्घकालीन विचार कसा करता येईल?